गेल्या काही दिवसांपासून राज्यात महिलांवरील अत्याचारात प्रचंड वाढ होऊ लागली आहे. त्याविरोधात राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आक्रमक झाला असून ठाण्यात जोरदार निदर्शनं करून आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. डायघर इथे एका मंदिरामध्ये अक्षता म्हात्रे या महिलेवर तीन पुजाऱ्यांनी बलात्कार करून नंतर तिची हत्या केली, तर उरण इथे एका यशस्वी शिंदे या तरुणीची अत्यंत निर्घृण हत्या करण्यात आली. गुन्हेगारांना पोलिसांची भीतीच राहिली नसल्यानं असे प्रकार घडत असल्याचा आरोप करत डॉक्टर जितेंद्र आव्हाड तथा प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांच्या मार्गदर्शनानुसार ठाणे पालघर विभागीय महिलाध्यक्षा ऋता आव्हाड, ठाणे शहराध्यक्षा सुजाताताई घाग, कार्याध्यक्षा सुरेखाताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. यावेळेला महिलांनी राज्य सरकारच्या निषेधार्थ घोषणा देऊन हा खटला फास्ट ट्रॅकवर चालवून आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी, महिला संरक्षणाचं धोरण राबवता येत नसल्यानं मुख्यमंत्री गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली. याप्रसंगी ऋता आव्हाड म्हणाल्या की अक्षता म्हात्रेच्या कुटुंबातील सदस्यांची भेट घेतल्यानंतर असं जाणवलं की पोलिसांची भूमिका संशयास्पद आहे. त्यांच्या तपासाकडे पाहता त्यांची कीव येते. निवडणूक आल्यानं लाडकी बहीण योजना आणली असेल तर निवडणुकांकडे पाहून बहिणींना सुरक्षा द्यावी. अक्षताचे मारेकरी सापडले असले तरी यशस्वीचा मारेकरी मोकळा आहे, त्यालाही जेरबंद करावा आणि लवकरात लवकर शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली. तर सुजाता घाग यांनी या नराधमांना लवकरात लवकर शिक्षा द्यावी जेणेकरून दुसऱ्या कोणाची असे गुन्हे करण्याची हिंमत होणार नाही असं सांगितलं. या आंदोलनात नगरसेविका अपर्णा साळवी, आरती गायकवाड, प्रदेश प्रवक्त्या रचना वैद्य, प्रदेश प्रतिनिधी शशी पुजारी, मनीषा करलात, युवक अध्यक्ष विक्रम खामकर, विद्यार्थी अध्यक्ष प्रफुल्ल कांबळे, गजानन चौधरी, सचिन पंधेरे, हिरा पाटील इत्यादी उपस्थित होते.
त्यावरून दिसून येत आहे.
हो, अजिबातच नाही आहेत, कारण आता पूर्वीपेक्षाही असा ट्रेंड झाला आहे हल्ली. रोज दर आठवड्याला असा काहीतरी एक विचित्र घटना घडते ज्याच्यामध्ये नुसतं म्हणजे शारीरिक अत्याचार कडून नाही थांबत आहेत लोक, कसला तरी सूड उगवल्यासारखं त्यांना मारल्याशिवाय गुन्हेगारांना म्हणजे काही मला वाटतं शांती मिळत नाही आहे. आणि ही जी एक मानसिकता आपल्या समाजात फोफावते ती खूपच वाईट आहे, आपल्या येणाऱ्या पिढ्यांसाठी वाईट आहे. ह्याच्यावर खूप अभ्यास व्हायला हवा आहे की असा समाज का झाला आहे. पोलीस देखील बऱ्याचशा वेळेला खूपच संशयास्पद भूमिका निभावतात. हे आता मी मगाशी पण सांगितलं की अक्षताच्या नातेवाईकांनी सांगितलं त्यांना नीट माहिती दिली जात नाही आहे डायघर पोलीस स्टेशनकडून. त्याच्यामुळे जे काही आरोप आज पोलिसांवर होत आहेत ना ते खूप लाजिरवाणे आहेत. म्हणजे ते जे काय मला पोलिसांबद्दल सांगत होते ते ऐकून मला गृह खात्याची कीव आली की इतक्या वर्षांनी आपण आपल्याला स्वातंत्र्य मिळून झाले, पण दिवसेंदिवस पोलिसांबद्दलची जी जे काही विचार आहेत साम सामान्य जनतेचे ते अतिशय वाईट आणि भयावह आहेत. म्हणजे जर ज्यांनी लॉ अँड ऑर्डर मेंटेन करायला पाहिजे त्याच्याचवर जर जनतेने सांगितलं की ह्यांच्यावर विश्वास ठेवून काही उपयोग नाही आहे, तर हे फारच वाईट परिस्थितीकडे आपण चाललो. We are we are I think going towards anarchy you know.
काय वाटतं, मणिपूर नंतर या ठिकाणी देखील अ, अशा प्रकारचे अ, वारंवार प्रकार होत आहेत, त्यामुळे कुठं ते गृह खात्याने पाहिजे तसे अ, नजर ठेवणं गरजेचं आहे.
मणिपूर चे जे जे इन्सिडन्सेस झाले ना ते थोडेसे पॉलिटिकली आणि रिलिजियसली मोटिवेटेड होते, पण हे जे काय इंडिव्हिज्युअली आज जे काय दिवसा उजेडी होत आहे, म्हणजे आता शनिवारी अक्षदा मिसिंग झाली आणि मंगळवारी तिचं जेव्हा जिथे तिची बॉडी सापडली आहे ती जागा खूप आतली अशी नव्हती, जिथे लोकांचा वावर होता अशी ती जागा होती. म्हणजे असं म्हणायचं आहे का पोलिसांना की तीन दिवस ते तिची बॉडी तिथेच होती किंवा त्यांना C C T V footage दाखवलं गेलं नव्हतं जेव्हा मी गेले त्यांच्या घरी तेव्हा मागच्या आठवड्यात. नंतर बऱ्याचशा गोष्टी ज्या कुटुंबांना संशयास्पद वाटतात.